आमची काही पहिली भेट नाही, अनेक वेळा भेट झालेली आहे. आणि आपण सगळ्यांनी पाहिलं असेल, ज्या दिवशी त्यांचा अर्ज आपण दाखल केला त्या दिवशी पूर्ण त्या त्यांच्या प्रचार मिरवणुकीमध्ये मी होतोच, फॉर्म भरताना सुद्धा होतो. परंतु आता एक उमेदवाराचा जे एक थोडंसं अशी एक प्रथा आहे की काही वेगवेगळ्या पक्षाच्या लोकांना कार्यालयामध्ये जाऊन भेटी देणं, त्याप्रमाणे ते आलेले होते. आणि आमचे सगळे कार्यकर्ते जे आहेत, जिल्हाध्यक्ष, शहर अध्यक्ष, महिला, युवा वगैरे सगळे, तर मागासवर्गीय जे आमचे जे काही फ्रंटल ऑर्गनायझेशन्स आहेत ते सगळे लोक होते, युवक वगैरे.
साहेब,
आणि कामाला सुरुवात झालेली आहे आणि आता प्रचाराचा वेग आता वाढेल.
पण आपण प्रचारात सहभागी होत नाही आहात असं म्हटलं जातं आणि नाराज आहात असं म्हटलं जातं, त्यामुळे तुमची
कुठे आता आत्ता मी चाललोय येवल्यामध्ये, मीटिंगच आहे माझी भारतीताईसाठी. आता मी काय तो आता हे यांच्याबरोबर का प्रत्येक ठिकाणी मी नाही जाऊ शकणार ना का? नाही, आमचे कार्यकर्ते जिथे बोलवतील तिथे जाणार मी.